आता काय परवडणार रे दादा?
मग
हं? एवढं एवढं कॅल्शियम घ्यायला गेला तर हजार रुपये लागले.
आणि आता भाव काय चालू आहे?
तर झाले दोनशे सत्तर, दोनशे साठ.
दिला नाही का अजून? नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निकडे आपल्या फार्मासेट या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आता वाजले पाच आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये. आजची तारीख अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार बुधवार. आपण एक तीन वाजता व्हिडिओ काढला आणि आता एक सध्या तुम्ही बघू शकता सध्याची आवक जवळपास दोन चार सहा लाईनींची आवक तर झाली मित्रांनो. दररोजच आवकमध्ये वाढ होती आणि बाजारभावात घट होत चालली. जवळपास पा आपण बघितलं पा चारशे साडेचारशे रुपयेपर्यंत जाणारे माल आज दोनशे ते अडीचशे रुपयांनी मागताय. अशी सध्याची परिस्थिती मित्रांनो. जाऊन बघू मंडीमध्ये आजचा वीस किलोसाठी काय बाजारभाव आहे, आपण जाणून घेऊ. तत्पूर्वी जर चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब आपल्या शेतकरी बांधवांना आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून सगळे अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत जातील. तर चला मित्रांनो, मंडीत जाऊन बघूया सरासरी काय चालू आहे.
दोनशे पाच, तीनशे, अडीचशे.
दोनशे पाच रुपये.
मग परसूलचा
कुठला माल आहे? परसूल. खुडा घेतोय.
थोडा आता का चौदा पंधरा.
काय अपेक्षा किती जायला पाहिजे आज?
जाईल पण दोनशे अडीचशे, तीनशे अडीचशे तीनशे.
तीनशे पर्यंत तरी जायला पाहिजे. ठीक आहे, चालेल चालेल.
दोनशे सव्वा दोनशे अडीचशे.
कुठला माल आहे?
हा तर येवला तालुका.
कातरणी येवला. किती आहे खुडा साधारण?
सातवा आठवा आहे.
काय अपेक्षा किती जायला पाहिजे?
जास्त अपेक्षा नाही आमची, पण तीन रुपयाच्या पुढे जायला पाहिजे असं वाटतं.
मार्केट लेट डाऊन होत चाललं होतं दिवसेंदिवस.
हा ना, आता मागची ट्रिप चारशे एक रुपया खाली झालो, एका दिवसाचा फक्त गॅप गेला.
आज डायरेक्ट दोनशे.
दोनशे दोनशे रुपये तर माल मागू राहिले.
आवक थोडी वाढली हो का काही नाही?
अहो काही काय विशेष नाही वाटत. काहीच नाही हो ते काही आवक नाही त्या मानाने.
चार पाच लाईन आहे त्या मानाने काही नाही.
पण एका एकी रात्री तो मार्केट डाऊन होऊन गेलं ना.
कालपासून, काल म्हणजे काल संध्याकाळी आहे ना,
डायरेक्ट पन्नास आणि शंभर रुपये दीडशे रुपये मागू राहिले.
वाईट आहे हो शेतकऱ्याच्या. हा व्हरायटी अरे महिने ना. ठीक आहे, चालेल चालेल. मित्रांनो, सरासरी मंडीत गर्दी, गाड्यांची भरपूर प्रमाणात गाड्या आहे. जे नवीन माल आहे ते माल लवकर जाते, जे जुने माल झाले मीडियम माल ते मंडीमध्ये जास्त जास्त.
शंभर ते दीडशे रुपये मागू राहिले.
कुठले भाऊ माल कुठले?
हा ते दादा, दुसरा खुडा आहे आमचावाला.
हा
तर आज मार्केट डाऊन झालेलं आहे.
कालपासून डाऊन आहे रात्रीपासून.
हो, आणि भास्कर भगरेंनी याच्याकडे काहीतरी लक्ष द्यावे एवढी फक्त विनंती शेवट.
शेतकऱ्यांच्या मागण्या काहीतरी पूर्ण करायला
हो, शेतकऱ्यांच्या मागण्या काहीच नाही. खर्च खूप करून बसलोय. यंदा अपेक्षा होती मागच्या वर्षी, पण यंदा डब्यात वा जायला लागलं वाटतं असं वाटतं. कारण अजून एवढे काही चांगलं चालू झालं नाहीये.
तरी पण हे आले अजून तर भरपूर प्लॉट चालू व्हायचे ना आपल्या इकडं निफाड तालुका.
अजून तर नुसतं तीस टक्के चालू झाले, अजून पन्नास टक्के प्लॉट चालू व्हायचे बाकी.
अजून त्याचेच तीन प्लॉट चालू व्हायचे बाकी.
हा ना, काय भाव
हो.
आणि त्यांना थोडी आबा हे
मागितला आज तुम्ही भाव?
हा, आता काय नाही, एकशे एकावन्नची पावती दिली आणि एकानं दोनशे अकराची दिली.
हा का,
हा,
ठीक आहे, चला चला.
चालेल चालेल, धन्यवाद.
हो मागितलं भाऊ. कुठला माल आहे? नांदुर्डीचा. काय अपेक्षा किती जायला पाहिजे आज?
सव्वा तीनशे साडे.
मागचा कुठं काय भाव गेला होता?
मागचा घोडा गेला होता चारशे नाही तीनशे नव्वद गेला होता.
तीनशे नव्वद रुपये. आज डायरेक्ट दोनशे अकरा आणि दोनशे. ठीक आहे, चालेल चालेल. बोला, काय भाव चालू आहे भाऊ आज?
आज काय नाही, आता दोनशे सव्वा दोनशे अडीचशे.
काय काय परिस्थिती का बरं? काय भाव मागितलं आपलं? हा ना, आज लईच डाऊन झालो, म्हणजे दोनशे दीडशे.
काहीतरी दंगा करायला तेव्हा काहीतरी होईल.
हा ना, काहीतरी करायलाच पाहिजे. काय भाव दिला भाऊ? काय भाव चालू आहे सेट आज?
दोनशे एकाहत्तर रुपये.
दोनशे एकाहत्तर. तुम्ही तुम्ही
दोनशे एकाहत्तर रुपये ली है.
घेतला का? काय भाव दिला भाऊ? दोनशे एकाहत्तर रुपये.
पर्ची समोर आहे.
लोकल दिला का? कुठला माल आहे भाऊ आज? कुठला आहे? लोखंड. काय भाव मागितलं शेठजी?
अडीचशे.
काय चालू आहे आज?
सुपर माल तीनशे रुपये चालू आहे.
सुपर. का बरं एवढं डाऊन का बरं?
समोर पोझिशन डाऊन होईल ना.
समोर पोझिशन का आवक पाहून डाऊन केली?
आवक पण समोर डाऊन होईल.
किती कुठं आहे भाऊ?
चौथा.
व्हरायटी कोणती?
अरे मग
अरे मान. काय हो माहितलं भाऊ?
ते माहिती आहे दोनशे साठ रुपये.
दोनशे साठ रुपये. काय अपेक्षा किती जायला पाहिजे?
जायला पाहिजे तीनशे दहा पाच रुपये अपेक्षा आहे, मग काय हो आता.
तीनशे. हा ना, आज डाऊनच आहे कालपासून, काल रात्रीपासून.
हा, आज डाऊन आहे कालपासून, आजपासून.
हा, कुठला माल आहे?
हा, कालपासून. मग देशमुख देशमानी.
देशमाने. ठीक सर. काय हो मागितलं काका?
मग राहिले दोनशे वीस तीस.
किती कुठं आहे?
काय आठवा कुठं
कुठला आहे माल? रायपूर बडन.
हा रायपूर.
मित्रांनो, मंडीमध्ये भरपूर प्रमाणात आवक आहे, गाड्या थांबून राहिलेले आहे. जवळपास मीडियम मालाला डिमांडच नाही सध्याची स्थितीला जर बघितलं तर डिमांड मा जे मीडियम माल आहे ते मीडियम मालाला डिमांडच नाही मंडीत. आज तुम्ही बघू शकता आजची सरासरी आवक ही. का हो मागितलं काका आज?
काय तीनशे रुपये मागू राहिले हो.
कुठला माल आहे आपला?
मातेरेवाडी.
माल सुपर आहे भाऊ. अरे मन काय भाव चालू आहे सेट आज?
माल चांगला आहे.
का हो?
तीनशे रुपये आहे.
तीनशे रुपये.
तीन साडेतीनशे.
काय काका, काय परिस्थिती काय वाटते पुढं मार्केटची?
वाईट आहे, व्यापार लुटून खाऊ राहिले शेतकऱ्याला, दुसरं काही नाही आता.
नाव
तसं काय नाही, माल पोचत नाही भाऊ.
काल आत माल सव्वा चारशे रुपयांनी खाली करेल,
हा ना, आज डायरेक्ट शंभर दोनशे डाऊन आहे भाऊ.
डायरेक्ट सव्वाशे रुपये करू राहिले म्हणजे
पावसात माल खुडून आज सकाळी सकाळी पाऊस चालू आहे.
सोपं नाही. शेतकऱ्याला आत्महत्याच करावं लागेल थोड्या दिवसात.
पावसामध्ये रेनकोट घालून माल खुडला.
हा ना, त्याशिवाय पर्याय नाही आहे ना.
आत्महत्या करावं पर्याय नाही.
या वर्षी त्याच्यात पाऊस बिऊस सगळं आहे.
सगळं तर सगळं लय वाईट आले.
अमरवाले चालू आहे ना, अमरवाले.
चला मनुष्य ठेवू का?
ओके, चला.
का हो माहित आहे काका आज?
मागा ते दोनशे.
दोनशे रुपये. कुठला माल आहे? येवला. काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
पावणे तीनशे पावणे
पावणे तीनशे तरी जायला पाहिजे. चारशे वर नाही तर पावणे तीनशे तरी जायला पाहिजे.
पावणे तीनशे पर्यंत गेलो.
लय वाईट झालं हो आज, म्हणजे जवळ शंभर ते दीडशे रुपये मार्केट डाऊन आहे आज कालपासून. तिकडं कोणतं मार्केट तुम्हाला जवळ? काय चालू आहे तिकडं रेंज काय?
तिकडे येत राहील.
हीच रेंज आहे का? आवक वाढली हो दोन दिवस पाऊस उघडल्यापासून आहे ना आवक वाढली. ठीक आहे, चला. मित्रांनो, तुम्ही बघू शकता सरासरीची मंडी ही. चार पाच सहा लाईनी आवक टिकून आहे, त्याच्यामुळं मार्केट दोनशे रुपयापासून तर तीनशे रुपयेपर्यंत हायेस्ट मार्केट चालू आहे आता सध्या. दीडशे रुपये. कुठला माल आहे? मनमाड. काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
दोनशे तरी जायला पाहिजे.
दोनशे तरी जायला पाहिजे. किती भाडं आहे तिथून यायला तुम्हाला इकडं? तीन हजार रुपये शंभर कॅरेटचे का? ठीक आहे, चालेल चालेल. फार मित्रांनो, दररोजच्या तुलनेत जर बघितलं तर पन्नास रुपयांनी तरी पन्नास रुपयांनी मार्केट दररोज खाली होते आणि अजून बऱ्याच प्रमाणात अं, म्हणजे प्लॉट पण चालू व्हायचे, तरी ही ही परिस्थिती. तर पुढं मित्रांनो सप्टेंबरमध्ये मार्केट काय राहील याचा अंदाजच सांगता येत नाही.
अरे मैं देखूंगा,
एक दो बीच में तेरे क्या क्या
मैं मैं देखूंगा नहीं देखूंगा.
क्या चालू है सेठ जी आज मंडी क्या चालू है?
मंडी भैया क्या चालू है चाचा बता.
चारशे कायची, तीनशे सुद्धा घ्याय ना तुम्ही. किती बा का?
दोनशे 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 दाखवा दाखवा.
दोनशे ढाईशे चालू है दादा.
अरे काय थांब ना काय.
दोनशे ढाईशे चालू आहे, चांगले माल तीनशे पर्यंत जाईल.
तीनशे पर्यंत आहेच ते का? ठीक. कुठला माल आहे भाऊ?
होत्यानी.
भूत्यानाच आहे का? चालेल चालेल.
बोला ना.
काय हो मागितलं भाऊ आज?
अजून मागितलंच नाही ना.
मागितलंच नाही. कुठला माल आहे?
वडाळी बोई, वडाळी बोई.
हा, काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
जायला पाहिजे साडेतीनशे चारशे.
जाईल का पण आज जाईल?
काय गॅरंटी वाटत नाही.
आवक बी म्हणजे आवक दररोजचीच वाढू राहिली हो. काय भानगड आहे नेमकी? माल कुठून येऊ राहिले?
ऊन पडलं, माल वाढला आता.
ऊन पडलं.
हा, मोकळं वातावरण झालं, प्लॉट जाम झाली,
परिस्थिती कशी आहे प्लॉटच्या? जाम झाले का? पुढचे नंतरचे आहे का प्लॉट जून जुलै?
ते जाम झाली, सुकायला लागली.
काय वाटतं पुढं सप्टेंबरमध्ये काही वाटतं का येईल, वाढेल का?
वाटतंय अपेक्षा वाढायला पाहिजे,
अपेक्षा आहे पण मग इकडे येऊन काय होतं ते सांगताच येत नाही का हो?
पण मग आता काय आपल्या हातात नाही.
हा ठीक आहे, चला धन्यवाद.
अजून मागितलंच नाही, सव्वा दोनशे मागितले होते, अडीचशे रुपये.
सव्वा दोनशे ते अडीचशे रुपये. कुठला आहे माल? थेटाळे. काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
अपेक्षा संपल्या आता, काय अपेक्षा करणार आहे?
याच्या पुढं काय अपेक्षाच नाही राहिलं मग.
अपेक्षा काय आता, काय अपेक्षा फार्मसीवाल्याने.
खाली व्हायला महत्व आहे आज.
जीव काढला तर काय होणार आहे आता?
हा, ठीक आहे, चालेल. सुपर माल आहे मित्रांनो, साठाण्याचा आहे. बघू काय भाव मागितलं, काय भाव मागितलं काका आज?
दोनशे.
दोनशे एक रुपये, म्हणजे डायरेक्ट दोन निम्म्याला निम्मे तुटले बा. परवाच कुठं काय भाव दिला होता? तीनशे एक्क्याऐंशी रुपयांनी. बघा बरं, म्हणजे जवळ सव्वाशे रुपयाने आज तिकडे जाऊनही खाली होतो का नाही त्या भावात. ठीक आहे, चला. अशा प्रकारे मित्रांनो सरासरी जे मंडी बघितली, साडेपाच वाजले सुमारे, पाच ते सहा लाईनी इतकी आवक आहे. आणि जवळपास बाजारभावाचा विचार करता दोनशे रुपयापासून तर तीनशे रुपये हायेस्ट आहे, एकदम हायेस्ट म्हणजे गुवाहाटी माल आहे, तीनशे रुपयापर्यंत जात आहे. सध्याची परिस्थिती अशी मित्रांनो. काय भाव दिला भाऊ आज?
काय दोन अडीच रुपयापर्यंत चालू आहे लोकल.
शेठ यांची मुलाखत घ्या, यांची घ्या.
का हो पिंपरीकर, काय चालू आहे?
काय नाही भाऊ, येत्या माल घेऊन आलो.
परवड राहिला का माल या भावात आज?
काय परवडायचं आधी बाबा? आता काय परवडणार रे दादा?
मग
हं? एवढं एवढं कॅल्शियम द्यायला गेला तर हजार रुपये लागले.
आणि आता भाव काय चालू आहे?
तर चालू आहे दोनशे सत्तर, दोनशे साठ.
दिला नाही का अजून?
आता एवढ्या एवढ्या कॅल्शियमला ना वीस कॅरेट नाही मग आणावं लागले तेव्हा भेटत.
अपेक्षा किती? हा ना, दिला नाही का अजून का? नाही, काय अपेक्षा आहे?
द्यायचं आहे ना. अपेक्षा कमीत कमी चारशे पर्यंत पाहिजे.
जे होते ते तरी चालायला पाहिजे होते भाऊ, आज ते अपेक्षा भंग झाली भाऊ. ठीक आहे, चालेल चला. मग
गेला तर साठ सत्तर हजार खर्च येतो, ते काय परवडणार आहे आज?
बरोबर आहे, ॲव्हरेज निघू राहिलं का?
आज ॲव्हरेज आहे धुईन पाऊस, आणि काय ॲव्हरेज निघणार आहे त्याचा?
हा
चार दिवस झाले पाऊस चालू, आता पावडर मारून मार, पावडर मारता येईना आणि काहीच करता येईना आणि काहीच करता येईना.
ते व्यापारी कडून गेले.
हा, ठीक आहे, चालेल.